कांद्याच्या या प्लॉटवर आलो, यांचा प्लॉट आहे, सांगा नाव आणि गाव सांगा.
अ, माझं नाव सोपान विश्वनाथ श्रीवत, अ, राहणार नारायणगाव आणि हे क्षेत्र आहे येडगाव क्षेत्र आहे.
हम्म. हां, येळगाव क्षेत्रामध्ये. तर कांदा यांनी करत होते, तर यांच्या माध्यमातून यांना एक महिन्यापूर्वी औषधं आपले green planet चे दिलेले आहेत. तर काय काय फरक वाटतो तुम्हाला सांगा.
म- महिन्याभरामध्ये चांगला फरक जाणवला.
हां, जाडीमध्ये याच्यात
पहिला हो पहिल्या कांद्यामध्ये आणि अ, अजून तीस दिवस आहे,
अजून हे निघायला तीस दिवस आहेत. आता ही साईज जर आहे तर ह्याला चांगली साईज येणार आहे. अजून
अजून दोन पाणी बाकी आहेत,
दोन पाणी बाकी आहेत.
अजून दोन पाणी बाकी आहेत.
झूम करून घे थोडं दीपक. आणि याच्यात आता तीस दिवसात भरपूर रस उतरला, अजून साईजला दीड पट तरी वाढणार अजून.
पहिले आपण जे करत होतो प्रयोग रासायनिकचे, आता आपण सेंद्रिय शेतीकडे वळतोय, तर तुमचे काय मत आहे लोकांच्या
हम्म.
नाही आता स-
विषयाने काय करावं पाहिजे त्यांनी?
नाही, शेतीत बदल ऑर्गॅनिकच करायला पाहिजे, कारण
शेतीमध्ये बदल जो आहे,
हम्म.
काय होतंय सगळं केमिकल खाऊन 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 प्रॉब्लेम होत आहेत.
आणि हे बाकी बाकी केमिकलचा कांदा टिकत नाही, हा टिकणार.
त्यापेक्षा त्यामुळंच अं, निर्णय घेतला की ऑर्गॅनिक शेती करा.
रासायनिक आणि याच्यामध्ये काय रेटमध्ये काय फरक वाटला का?
रासायनिक खतांचा रेट जास्त आहे आणि ऑर्गॅनिकला आपल्याला प्रमाण कमी पडले.
हां, हम्म, प्रमाण कमी पडले.
हो
म्हणजे हे तुमचं निम्म केमिकल आणि निम्म ऑर्गॅनिक झालं.
हा, येतात निम्मा, पण पहिला
हां, पहिल्या महिन्यात त्यांनी के केमिकल वापरले, दुसऱ्या महिन्यापासून त्यांनी ऑर्गॅनिक वापरले.
केमिकल वापरलेलं होतं, ऑर्गॅनिक वापरलं, पण
आता इथून पुढे तुम्ही संपूर्ण वापरा आणि तुम्हाला जास्त दिवस कांदा टिकेल, वर्षभर ठेवला तरी काय होत नाही.
पूर्ण ऑर्गॅनिक
जेव्हा हायेस्ट रेट येतो ना त्याच वेळी विकायचं. म्हणजे आता दहा रुपयांनी विकून काय फायदा आहे?
आप
अगं पंधरा ऑगस्टच्या पुढं ह्याचे रेट पन्नास साठच्या पुढे जातात.
नाही.
आपण याच्यामध्ये ब्लूम आणि झिरो झिरो पन्नास जे वापरलं आहे, त्याच्यानंतर आता मातीमध्ये काय सुधारणा झालेली आहे?
थोडंसं अजून मोठ्याने बोला. हम्म.
मातीमध्ये आता पाणी चांगलं पळत आहे.
बर.
पहिलं हां, आता भिजली जाते,
रासायनिकमध्ये जे भिजली जात नव्हती,
हम्म.
पहिली भिजत जात नव्हती, नुसतंच आपलं पाणी पळत होतं.
जे स्ट्रक्चरमध्ये फरक पडलेला आहे.
आता माती भिजली जाते,
हम्म.
मातीमध्ये ओलावा आलाय,
ओलावा आलाय.
मुळे चांगले चालले,
हा, मुळ्या मुळ्या चांगल्या प्रकारे चालल्या.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
सगळ्यांनी जर वापरलं तर छानच होईल. <laughs> प्रत्येकजणी हो, सगळ्यांच्या दृष्टिकोनातून चांगलं आहेच हे.
सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.